पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्याचबरोबर इथले प्रतिनिधी आहेत त्यांनाही विनंती आहे, कारण की प्रतिनिधी पण हिंदूच आहेत आणि हे आमचं माय, आमची आई आहे ती, आणि त्या आईच्या जर अशा कतली शंभर शंभर मुंडके जर बीड परिसरामध्ये, बीड शहरामध्ये जर सापडत असतील आणि याच्यावर कुठलीही कठोर कारवाई होत नसेल तर आमच्यासाठी हा खूपच दुःखद विषय. या ठिकाणी आम्हाला आज या प्रकरणामध्ये बाकी कोणी मदत केली नसली तरी आम्हाला आमचे मनसेचे बीडचे सगळे पदाधिकारी आमच्या पाठीशी उभे राहिले. आमचे स गोरक्षक हे आमच्या सगळे एकदम पोटतिडकीनं आज हा लढा देत आहेत. आम्हाला फक्त राज्य शासनाला, देवाभाऊला, कारण की देवाभाऊला खूप आत्मीयता आहे गा गायीविषयी, देवाभाऊला विनंती आहे आमची, आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे आणि आमची या बीड जिल्ह्यातील सगळ्या प्रतिनिधीला विनंती आहे, हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. कारण की एक महिन्यापूर्वीच माननीय कुवासाहेबांनी बालेपीरमध्ये खूप मोठी कारवाई केली, एका दुकानाला सेल लावलं. तसंच आताही या प्रकरणामध्ये कुवासाहेबांना विनंती आहे, त्यांनी काहीतरी एक कठोर पाऊल उचलावं आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
स्वतः सांगितलेलं आहे. परंतु आज गोहत्या प्रतिबंधक कायदा असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर हत्या होत असतील, आज कालचं उदाहरण जर पाहिलं तर आमच्या कालच्या गोरक्षकांनी आमच्या ज्या ज्या काही कारवाया केल्या याच्यामध्ये शंभर मुंडके आमच्या गोमातेचे एका जागेवर सापडले. तर तर माझं एक महाराष्ट्र शासनाला विनंती की तुम्ही जो काही फक्त डॉक्युमेंटली कायदा काढलेला आहे, हा डॉक्युमेंटली न काढता तुम्ही प्रत्यक्षात त्याला स्वरूप स्वरूप मूर्त स्वरूप दिलं पाहिजे. आणि हे जे काही कसाई आहेत, हे जे काही खाटका आहेत, यांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि या माध्यमामधनं महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये जे काही गोहत्या येतात ते थांबणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. एकंदरीत सगळे जे काही मुंडके आहेत आमच्या गोमातेचे, हे करपरा नदीमध्ये सापडलेले आहेत. आमचं बीड प्रशासनाला, बीड पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे की जसं तुम्ही आमच्या गोरक्षकावर गुन्हे दाखल करता आणि तुम्ही कसायांचं ऐकता, तसं आमचं गोरक्षकाचं पण ऐका आणि आमचं ऐकून ज्यांनी हे शंभर मुंडके करपरामध्ये टाकले, बाकीचे त्याचे अवशेष, बाकीचं कुठं त्यानं कसं कसं विकलं, काय केलं याची चौकशी लावा. आणि कठोर गोमाता ही आमच्या वेद परंपरेनुसार आम्हाला जे काही चार वेद आहेत, चार वेदाने आम्हाला शिकवलेलं आहे की आमच्यासाठी ही आमच्यासाठी तीन माता आहेत. हा एक आहे जन्म दिलेली माता, दुसरी आहे धरणी माता आणि तिसरी आहे गोमाता. या तिन्हीचंही रक्षण करणं हे हिंदू धर्माने आम्हाला शिकवलेलं आहे. आणि तुम्ही प्र पोलीस प्रशासनामध्ये जेवढे काही आहात, तुम्हाला एक आमचे हात जोडून विनंती आहे, आमची कोवा साहेबाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही जसं इथून मागच्या आल्यापासून प्रकरणाचे छडे लावलेत तसंच या प्रकरणाचा पण छडा लावण्याचं एक आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय.